नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
शिवसेना कल्याण शहर शाखा व रवी पाटील फाउंडेशन आयोजित दोन हजार चोवीस सायक्लोथॉन मॅरेथॉन याचं आयोजन दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजता दुर्गाडी किल्ला ते यशवंतराव क्रीडांगण, रामबाग येथे नियोजित केलेला आहे. सर्व स्पर्धकांना विनंती करण्यात येते की सायक्लोथॉन ठेवण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या शरीराची फिटनेस जपणं, आपल्या गावातलं प्रदूषण कमी करणं हीच आपली भूमिका आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा वाढदिवस या निमित्ताने आपल्याला साजरा करायचा आहे आणि सर्व स्पर्धकांना टी शर्ट हे दुर्गाडी किल्ला येथे उपलब्ध होतील. सर्वांना सर्टिफिकेट्स व मेडल सुद्धा दिले जातील, याची कृपया आपण नोंद घ्यावी. एवढंच या समय सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.